नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रेरणादायक कार्य करणाऱ्या, समाजाला काहीतरी देणं आहोत या हेतूने समाजकार्यामध्ये सक्रिय असणाऱ्या आशा रावसाहेब गुरव यांचा जीवनपट आज आपण उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला त्यासाठी खूप धन्यवाद. तुमचं खूप स्वागत आहे.
हो, धन्यवाद मॅडम.
समाजकार्याची पेटती मशाल घेऊन तुम्ही काय अहोरात्र कार्य करता, तर कसा होता प्रवास, काय सांगाल याबद्दल?
समाजकार्याची पेटती मशाल घेऊन म्हणजे आता तुम्ही एक प्रश्न केला तर अगदी लहानपणीपासून त्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय आपण, म्हणून अगदी बहिणी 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 आम्ही 5 जणी, तर ह्या बहिणी बहिणीतनी आम्ही काम करत असताना आम्हाला असं वाटलं की आपल्याला भाऊ जरी नसला तरी आपण काहीतरी समाजाचं देणं लागत असतोय. एक लहानपणीपासून प्रेरणा मिळाली ना आपल्याला की समाजासाठी काहीतरी देणं आहे, म्हणून मी जे आता करत आलो आहे ते महिलांच्याकडे जेव्हा मी बघतो तेव्हा मला असं वाटतं की या महिलांना कुठेतरी आपल्या पायावर उभं करण्याची प्रेरणा मिळायला पाहिजे व आपल्या आपल्या पायावर उभं करण्याची प्रेरणा मिळायला पाहिजे, तर त्यांना आपल्या पायावर उभं करण्याची ताकद व शक्ती असं मी काम करत आलो आहे.
तर ह्या सामाजिक कार्याबरोबरच तुम्ही उमेद अभियान सुद्धा चालवतात, तर त्याबद्दल काय सांगाल, कसा असतो तो अनुभव?
उमेद अभियान एक प्रभावी उपक्रम आहे. ह्या उपक्रमामध्ये मी काम करत असताना ज्या महिलांनी मी एकत्र केलं व एकत्र करून त्या महिलांना एक अशी दृष्टी दिली की तुम्ही सगळं करू शकताय, फक्त तुम्हाला कुणाची तरी हात पाहिजे, साथ पाहिजे. तर ही साथ देत असताना महिलांना कसं उंबऱ्याच्या बाहेर काढायचं किंवा कसं एक नुसतं चूल आणि मूल न बघता त्यांनी स्वतःचा व्यवसाय मोठा करायचा व व्यवसाय कुठंपर्यंत घेऊन जायचा हे जर त्यांना प्रेरणा दिली, त्यामुळे त्यांनी अगदी धाडसपणानं आमच्या महिला गोवा, पंजाब इथपर्यंत जाऊन आलेल्या आहेत, स्वतःचा व्यवसाय करत आले आहेत आणि ते आता समाजामध्ये सुद्धा मान वर करून किंवा ताटपणाने जगू शकतात.
तर उमेद अभियान हे महिलांसाठी कार्यरत आहे. तर आता तुम्ही कोरोना आला होता, कोरोनाची महामारी आलेली, संकट आलेलं, त्यावेळेला अस्ताव्यस्त सगळं झालेलं, मानवाचं जीवन हे अस्ताव्यस्त झालेलं. तर त्यावेळी तुम्ही प्रत्येकानं थोडी काही ना काही मदत केली, समाजकार्य केलं, पण तुम्ही खास करून वृद्धांसाठी मदत कार्य केलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
कोरोना काळामध्ये घरातलीच लोकं आपल्या घरातल्या लोकांना स्पर्श करत नव्हती. म्हणजे मग आता जे अगदी वयस्कर लोकं होती, ज्यांना पेन्शन मिळत होती किंवा ज्यांना कोरोनाचा डोसचा भीती वाटत होती किंवा त्यांना कशासाठी सुद्धा पैसे खर्च करायला पैसे जवळ नव्हते. तर आम्ही बँकेतल्या लोकांना भेट देऊन आम्ही ते बँकेत पैसे मिळत होते ते गावात गावात बोलवून हा उपक्रम केला. पहिल्यांदा काय केलं की बँकवाल्यांना आम्ही गावात बोलवून घेऊन त्यांना आम्ही गावातच पैसे देण्याचं सहकार्य करायला लावलं. तर आम्ही डोस असेल किंवा लस असेल किंवा त्या लसमध्ये कसा सहभागी व्हायला पाहिजे किंवा तुम्ही घाबरून जाऊ नका, ह्यामध्ये आम्ही खूप चांगलं मी आणि आमच्या महिलांनीसुद्धा काम केलेलं आहे.
तर मगाशी म्हणालात की उमेद अभियानामार्फत तुम्ही महिलांसाठी काम करता, तर त्यामध्ये कोणकोणत्या योजनांची अंमलबजावणी तुम्ही महिलांसाठी केली, काय सांगाल?
उमेद अभियानामध्ये आल्यामुळे महिलांनी आर्थिकदृष्ट्या त्या सक्षम झाल्यात. तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होत होत असताना स्वतःचा व्यवसाय करून कशा तुम्ही कर्ज परतफेड करू शकताय किंवा जिल्हा परिषदचं आपल्याला खेळतं भांडवल जे आपल्या बचत गटाला येते त्यामधनं कसं तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकताय ते करण्यात आलं. परत स्वतः स्वतः एक रणरागिणी आहे, पण ती घाबरत असते, पण आर्थिक न घाबरता मानसिक पण त्यांना आम्ही साथ देत आलो.
आर्थिक पाठबळासोबतच तुम्ही मानसिक सुद्धा बळ त्यांना देत आला. तर आता सामाजिक कार्य करतोय तर चांगले वाईट प्रसंग आपल्यासोबत घडत असतात, एक अनुभव येतो, तर असा कोणता प्रसंग आहे जो कधीही विसरू शकणार नाही तुम्ही, काय सांगाल?
असा प्रसंग सांगण्याचं म्हणजे महिलांना एकत्र करून आम्ही सांगत होतो की तुम्ही सर्व प्रकारचे विमे काढा, सर्व प्रकारचे विमे काढत राहा, तुम्ही बचत करत राहा. तर माझीच एक जाऊबाई होती, ती गाडीवरून पडली, तर तिचा गाडीवरून पडल्यानंतर मृत्यू झाला. तर हा अनुभव सांगण्यासारखा नाही आहे ह्या वेळेला, पण महिलांना ह्यातून बोध घेता आला की एक महिला गेली तर आपलं घर थांबतं. तर ते घर थांबल्यामुळं काय घराची दृष्टी होते हे ज्या घरातली महिला जाते तिलाच माहीत असतं. तर त्या सगळ्यांचा त्या ह्याचा अनुभव महिलांनी घेतला की ज्या गुरव मॅडम सांगतात की पेन्शनचं करा किंवा तुम्ही विम्याचं करा, तर ते करणं गरजेचं आहे. आणि हे मी विसरू शकणार नाही की लहान घरातली जाऊबाई जाणं गाडीवरून पडून, तर हे न विसरण्यासारखी गोष्ट आहे.
तुमच्या आयुष्यातला असा एक प्रसंग आहे तो जो तुम्ही मला सांगितलेला की तुम्ही मुख्यमंत्र्यांना राखी बांधलेली, तर काय होतं, कसं शक्य झालं ते?
ग्रामीण भागातल्या महिलांना मुंबईसारख्या सिटी ठिकाणी किंवा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर जाणं हा खूप खूप मोठा आनंद असतो. तर मला सक्का भाऊ जरी नसला तरी मला फोन आला की तुम्हाला मुख्यमंत्र्यांना राखी बांधायला जायचं आहे, तर मला खूप खूप आनंद झाला. आम्ही करवीर तालुक्यातून 1100 राख्या घेऊन गेलेलो आम्ही इथून बांधण्यासाठी. तर मुख्यमंत्री साहेबांना, शिंदे साहेबांना मला राखी बांधण्याचा चान्स मिळाला व मी तिथं राखी बांधली.
तर मला एवढा मोठा आनंद झाला की हा माझा सख्खाच भाऊ आहे का काय असं मला वाटायला लागलं. आणि हे जे मी एक काम करून आल्यावर सगळी मला असं म्हणायला लागले की तुम्ही काय मुख्यमंत्र्यांपर्यंत राखी बांधून सुद्धा आलात ना, मग तुम्ही काय मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण झालात, असं सुद्धा सगळी म्हणजे आनंद व्यक्त करायलेत माझ्याबरोबर.
तर तुम्ही आता उमेद अभियानामार्फत सुद्धा काम करतात, तर कसा होता प्रवास, काय सांगाल त्याबद्दल?
उमेद अभियानामधून काम करताना आम्हाला मग पहिल्यांदा 1800 रुपये पगार होता. त्यानंतर आम्ही 1800 नंतर 3000 पगार झाला. मग 3000 पगारनंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही एक आव्हान केलं, पत्र दिलं की आमचा 3000मध्ये काहीच महिलेचं भागत नाही, तर ते 3000 न देता तुम्ही एक आम्हाला 6000 किंवा एक 10,000पर्यंत पगार द्यावा. त्याचा अभ्यास करून त्यांनी आम्हाला 6000 पगार देण्याचं ठरवलं. पण 6000 पगार करून देताना ह्यांनी आमचे जे कार्य आम्ही आतापर्यंत करत आलो आहे, हे कार्याचे जी संस्था आहे ते दुसऱ्या संस्थेकडे त्यांनी वर्ग करत आहेत, मग हे आम्हाला मान्य नाही. म्हणून त्यातनं आम्ही एक संघटना तयार केली. तर ते संघटनेची मी कोल्हापूर अध्यक्ष आहे, करवीर तालुका अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष म्हणून आपण या कोल्हापूर जिल्ह्यातून 55 तिथं 70 बसेस आपण कोल्हापूरला मुंबईसाठी घेऊन गेलेलो. आझाद मैदानवर आम्ही 4 दिवस बसलेलो पावसात भिजत. तर हे खूप मोठं आंदोलन होतं महिलांसाठी आणि महिलांनी ह्यातनं काहीतरी बोध घेतला की असं नसते की फक्त पुरुषच आंदोलन करू शकतात, महिला पण बऱ्याच पटीनं आंदोलन करू शकतात.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी खूप धन्यवाद आणि पुढील आयुष्यासाठी खूप शुभेच्छा.